पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतंच अर्थात 22 मे रोजी राजस्थानमधल्या बिकानेर इथं दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून देशातल्या 18 राज्यांमधल्या 103 अमृत रेल्वे स्थानकांचं उद्घाटन करण्यात आलं. यात महाराष्ट्रातल्या 15 रेल्वे स्थानकांचा समावेश असून विदर्भातल्या नागपुरातील नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी रेल्वे स्टेशन, गोंदिया जिल्ह्यातील आमगाव, चंद्रपूर जिल्ह्यातील चांदा फोर्ट, अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर जंक्शन यांचा समावेश आहे. या कार्यक्रमात सर्वप्रथम मोदींनी बिकानेर मुंबई एक्सप्रेस गाडीला हिरवी झेंडी दाखवून रवाना केली. त्यानंतर त्यांनी देशात रेल्वेचं जाळं मजबूत केलं जात असल्याची माहिती दिली.
अभी देश में करीब 70 रूट पर वंदे भारत ट्रेनें चल रही है. इससे दूर सुदूर के इलाकों में भी आधुनिक रेल पहुंची है. बीते 11 साल में सैकड़ों रोड ओवरब्रिज और रोड अंडरब्रिज का निर्माण किया गया है. 34,000 किलोमीटर से ज्यादा के नए रेल ट्रैक बिछाए गए हैं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुमारे 26,000 कोटी रुपये खर्चाच्या विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि लोकार्पण केलं. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत देशातल्या 1300 पेक्षा जास्त रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास केला जातो आहे. या स्थानकांमध्ये स्थानिक वास्तुकलेचं प्रतिबिंब दिसेल, तसंच दिव्यांगजनांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांना अत्याधुनिक सुविधा उपलब्ध केल्या जातील. या कार्यक्रमात मुंबईतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील सहभागी झाले. त्यांनी रेल्वे स्थानकं पुनर्विकास कार्यक्रमाची प्रशंसा केली.
एकाच वेळी देशातले 1000 रेल्वे स्टेशन पुनर्विकसित करून रेल्वे स्टेशनवर आधुनिक सोयी देणं आणि मोठे रेल्वे स्टेशन एअरपोर्ट सारखे सुंदर आणि सुसज्जित बनवणं अशा प्रकारचा एक कार्यक्रम हातात घेण्यात आला होता. या अंतर्गत महाराष्ट्रातलेही 100 पेक्षा जास्त स्टेशन्स पुनर्विकसित होत आहेत. त्यातल्या 15 स्टेशनचं पुनर्विकासाचं काम पूर्ण झाल्यामुळे आज त्याचं लोकार्पण झालंय.
दरम्यान नागपूरच्या दक्षिण मध्य पूर्व रेल्वेच्या नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी स्टेशनच्या पुनर्विकासाच्या उद्घाटनाकरता पूर्व नागपूरचे आमदार कृष्णा खोपडे तसंच माजी राज्यसभा खासदार डॉक्टर विकास महात्मे, रेल्वेचे विभागीय महाव्यवस्थापक दीपक कुमार गुप्ता यांची विशेष उपस्थिती होती. याप्रसंगी उपस्थितांना संबोधित करताना कृष्णा खोपडे यांनी या स्थानकाचं महत्त्व सांगितलं. इंग्रजांच्या काळापासून या स्थानकाला इतवारी रेल्वे स्टेशन असं म्हणतात. नागपूरचे माजी महापौर दयाशंकर तिवारी यांनी या स्थानकाला नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं नाव मिळावं म्हणून प्रयत्न केले. 1940 साली नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाचं अधिवेशन नागपुरात भरलं होतं.
याचीच आठवण म्हणून या स्थानकाला नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं नाव देण्यात आल्याचं खोपडे यांनी सांगितलं. इतवारी स्थानकावर आता दिव्यांग अनुकूल सोयी सुविधा राहणार असून रेल कोच रेस्टॉरंट, आरामदायक आसन सुविधा, अद्ययावत शौचालय, पंतप्रधान जनौषधी केंद्र अशा विविध सोयी सुविधांचा समावेश असणार आहे. दरम्यान विदर्भातील अकोला जिल्ह्यात येणाऱ्या मूर्तिजापूर जंक्शन इथं उद्घाटन सोहळ्याला खासदार अनुप धोत्रे, आमदार हरीश पिंपळे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. अमृत भारत योजनेच्या माध्यमातून मूर्तिजापूर रेल्वे स्टेशनचा कायापालट झाला आहे. या ठिकाणी आता अत्याधुनिक सोयीसुविधा, दिव्यांगांसाठी विशेष व्यवस्था आणि प्रवाशांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्यात येत आहे. दरम्यान चांदा फोर्ट या चंद्रपूर जिल्ह्यात असलेल्या स्थानकाच्या लोकार्पण सोहळ्याचं विशेषत्वानं आयोजन करण्यात आलं. या सोहळ्याला खासदार प्रतिभा धानोरकर, आमदार किशोर जोरगेवार, बिलासपूरचे CE BVS Subramaniam, स्थानिक नागरिक आणि प्रवासी प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चांदा फोर्ट स्थानकात चांदा फोर्टच्या ऐतिहासिक स्थापत्यशैलीत खुर्दा पॅटर्ननुसार पारंपरिक प्रवेशद्वार, लिफ्ट आणि एस्केलेटर, कोळसा उद्योग आणि गोंड संस्कृतीवर आधारित भित्तिचित्र, सजावट, फ्लॅग माउंट, CCTV कॅमेरे या सगळ्यांचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे. याशिवाय वन स्टेशन वन प्रॉडक्ट या योजनेलाही या ठिकाणी प्रोत्साहन देण्यात येत आहे.